नमस्कार, मी शोभा जाधव. आज मी तुम्हाला अगदी सोपी रेसिपी दाखवणार आहे. ती म्हणजे मुळा आहे, मुळ्यापासून बनवलेली रेसिपी मी दाखवणार आहे. तर मुळ्याचा आपण किस करणार आहोत आणि किस केल्यानंतर त्याची आपण भाजी बनवणार आहोत. तर मुळा पण आपल्या शरीराला पौष्टिकच असतो. तर चला सुरुवात करूया आपण मुळ्याचा किस बनवण्यासाठी. म्हणजे त्या भाजीचं नावच मुळ्याचा किस असंच आहे. आणि ही भाजी इतकी पटकन होते की एरवी आपल्याला खूप घाई असते आणि घाईच्या वेळेस आपल्याला काही सुचत नाही पटकन काय भाजी बनवायची, आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये पटकन होणारी भाजी आपल्याला हवी असते. तर ही डब्बा भाजी आहे, जे ऑफिसला जातात त्यांना डब्यालासुद्धा ही भाजी खूप सुंदर लागते. तर चला सुरुवात करूया आपण रेसिपी बनवण्यासाठी. तर मला आता साहित्य लागणार आहे. मी 2 मुळे असे घेतलेले आहेत, मोठे असे मुळे घेतलेले आहेत, पानं त्याची काढून टाकलेली आहे. तर आता ह्या सीझनमध्ये खूपच मुळे असे मोठे मोठे येतात, तर असे मोठे मुळे घ्यायचे आहेत. तर ते आपण आता हे घेणार आहोत, मुळे घेणार आहोत. त्यानंतर मला लागेल भरपूर सारी कोथिंबीर. ह्या भाजीला कोथिंबीरीचा वापर भरपूर करायचा आहे, म्हणजे जेवढा मुळ्याचा किस असतो त्याचा थोडीशी कमी अशी कोथिंबीर घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीर भरपूर प्रमाणात घ्यायची आहे. ही पण मी आता इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आणि बाकीचं मला लागणार आहे हळद लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे, जिरं मोहरी नेहमीचं फोडणीला लागतं ते, आणि मेन म्हणजे आपल्याला तेल लागणार आहे. तर आता सुरुवातीला मी हे मुळे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर आता ह्याचे आपण थोडी थोडी अशी हलकी हलकी साल काढायची, जास्त असे नाही. तर आता मी दोन्ही मुळ्यांचे असे मी साल काढून घेते. म्हणजे जो असा काळसर असतो ना, काळसर मुळा तो असा छान व्यवस्थित दिसतो. आता मी साल काढून घेते. बघू शकता छान मी साल काढलेली आहे आणि हे साईडचं असं कट करून घ्यायचं आहे. आता ह्याचा आपण छान किस बनवणार आहोत. फूड प्रोसेसरमध्ये बनवा किंवा फूड प्रोसेसर नसेल तर किसणीवरती आपण पटकन किस बनवून घेऊ. बघू शकता काही सेकंदातच मुळ्याचा किस तयार झालेला आहे. तर आता आपण तो एका ताटलीत काढून घेऊ. बघू शकता मुळ्याचा किस आपला तयार आहे. आणि आता ह्या प्रमाणातच म्हणजे जेवढा तुमचा किस झालेला आहे तेवढीच आता मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता मी तिला बारीक चिरून घेणार आहे. तर जेवढा किस तेवढीच कोथिंबीर टाका, म्हणजे ती भाजी एकदम टेस्टी लागते. बघू शकता जेवढा मुळ्याचा किस आहे तेवढीच मी कोथिंबीर इथे वापरलेली आहे, स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता आपण फोडणी करूया. इथे आपण आता गॅस पेटवतो आहोत आणि इथे पॅन मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. अगदी फोडणी पण अगदी सोपी आहे, कोणीही बनवू शकतं आणि पोळीसोबत ही भाजी खूप छान लागते. इथे पॅन गरम झालेला आहे, आपण गॅस कमी करत आहोत.
1 ते 2 चमचे मी इथे तेल टाकलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. बऱ्यापैकी तेल गरम झालेलं आहे. आपण थोडं चिमूटभर हिंग घालणार आहोत त्याच्यामध्ये. मोहरी अर्धा चमचा. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. आणि मी मुळे थोडेच घेतले. तुम्हाला जास्त भाजी बनवायची असेल तर आणखीन ह्याच्या डबल मुळे किंवा 3 किंवा 4 त्या प्रमाणामध्ये तुम्ही कोथिंबीर यूज करायची. आणि कोथिंबीरमुळे खूप छान लागते ही भाजी. मोहरी तडतडलेली आहे. अर्धा चमचा हळद जाणार ह्याच्यात. गॅस कमीच ठेवायचा आहे कारण फोडणी जळली नाही पाहिजे आपली. आता जिरं पण बऱ्यापैकी तडतडलेलं आहे. गॅस इथे मी कमीच ठेवलेला आहे. आता ह्या स्टेपला मी गॅस बंद करणार आहे कारण आपल्याला लाल मिरची पावडर मी 1 चमचा टाकलेली आहे आणि अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे. आणि लाल तिखट आणि हळद असं तळल्यासारखं झालं की लगेच आपल्याला गॅस बंद ठेवायचा आहे, म्हणजे ना ते करपत नाही. आणि मुळ्याचा किस मी टाकलेला आहे, तो आपण छान असा परतून घेणार आहे. वरतून पाणी वगैरे काही घालायचं नाही, छान अशी हलवून घ्यायची. आता पुन्हा आपण गॅस लावणार आहोत आणि गॅस कमी करणार आहोत. ह्याच्यात जाणार चवीनुसार मीठ. आणि मुळ्याला आता पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. परत एकदा आपण हलवून घेऊया. आणि ही भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. आणि छान हलवून घ्यायची आहे. अगदी काही नाही याला कांदा, आलं, लसूण वगैरे, टोमॅटो काही घालण्याची गरज नाही. फक्त कोथिंबीर जेवढा किस आहे तेवढी कोथिंबीर घाला, कारण ह्या दिवसात कोथिंबीर पण बऱ्यापैकी स्वस्त असते. आता भाजी आपण छान हलवून घेतली आहे, अशी छान परतून घ्यायची. आणि आता याच्यावर आपण झाकण घालणार आहोत. याच्यावर मी झाकण ठेवते, म्हणजे भाजी आपली छान शिजणार. आणि 4 ते 5 मिनटं याला मंद आचेवर शिजू द्यायचं. 2 ते 3 मिनटं झालेली आहे. मध्येच आपण ना ह्याला एकदा हलवून घेऊया.
आणि वरतून अजिबात पाणी नाही घालायचं आहे, कारण मुळ्याला जे पाणी सुटतं मीठ घातल्यानंतर त्यातच भाजी आपली छान शिजते. पुन्हा आपण झाकण ठेवूया आणि 2-3 मिनिट आपण वाट बघूया. बघू शकता 5 ते 6 मिनिटं झालेली आहे आणि आपली भाजी छान शिजलेली आहे. पाणी पण सगळं तिचं आटलेलं आहे आणि मुळा पण छान शिजलेला आहे. तर हे बघा, तयार आहे आपली मुळ्याची भाजी. मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. बघू शकता मुळ्याचा किस आपला तयार आहे आणि ही भाजी पोळीसोबत अतिशय सुंदर लागते आणि घाईच्या वेळेस तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. म्हणजे विदिन 10 मिनिटामध्ये तुमची भाजी तयार होते आणि डब्बा भाजी आहे ही. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.